स्वागत आहे आजच्या रॅपिड फायर क्विजमध्ये. आम्ही प्रश्न विचारू आणि तुम्हाला दहा सेकंदात उत्तर द्यायचं आहे. तुम्ही या आव्हानासाठी तयार आहात का? पेन आणि पेपर तयार ठेवा. तुमचा स्कोअर मोजा आणि व्हिडिओच्या शेवटी आम्हाला नक्की सांगा. प्रश्न पहिला, शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत ए पाच सप्टेंबर, बी चौदा नोव्हेंबर, सी दोन ऑक्टोबर, डी पंधरा ऑगस्ट. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये उत्तर नक्की सांगा. उत्तर आहे पाच सप्टेंबर. माहिती: भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न दुसरा, कोणत्या ग्रहाला सकाळचा तारा किंवा संध्याकाळचा तारा म्हणतात? तुमचे पर्याय आहेत ए मंगळ, बी गुरु, सी शुक्र, डी बुध. तुमचं उत्तर आहे शुक्र. माहिती: शुक्र ग्रह हा सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर आकाशात सर्वात तेजस्वी दिसतो, म्हणून त्याला सकाळचा किंवा संध्याकाळचा तारा म्हटले जाते. प्रश्न तिसरा, गेटवे ऑफ इंडिया हे प्रसिद्ध स्मारक कोठे आहे? तुमचे पर्याय आहेत ए नवी दिल्ली, बी कोलकाता, सी मुंबई, डी चेन्नई. तुमचं उत्तर आहे मुंबई. माहिती: गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईच्या दक्षिण भागात समुद्रकिनारी असलेले एक प्रसिद्ध स्मारक आहे, जे ब्रिटिश राजाच्या स्वागतासाठी बांधले गेले होते. प्रश्न चौथा, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? तुमचे पर्याय आहेत ए उदयपूर, बी जयपूर, सी जोधपूर, डी आग्रा. तुमचं उत्तर आहे जयपूर. माहिती: राजस्थानची राजधानी असलेल्या जयपूर शहरातील जुन्या इमारतींना गुलाबी रंग दिलेला आहे, त्यामुळे या शहराला पिंक सिटी म्हणतात. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए भाक्रा नांगल, बी हिराकुंड, सी सरदार सरोवर, डी कोयना.
तुमचं उत्तर आहे हिराकूड. माहिती: हिराकूड धरण ओडिसा राज्यात महानदीवर बांधलेले आहे आणि हे भारतातील सर्वात लांब मातीचे धरण आहे. प्रश्न सहावा, ऑलिम्पिक खेळ दर किती वर्षांनी आयोजित केले जातात? तुमचे पर्याय आहेत ए दोन वर्षांनी, बी चार वर्षांनी, सी पाच वर्षांनी, डी दरवर्षी. तुमचं उत्तर आहे चार वर्षांनी. माहिती: ऑलिम्पिक हे जगातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा असून ते दर चार वर्षांनी वेगवेगळ्या देशांमध्ये भरवले जातात. प्रश्न सातवा, भारतीय चलनाचे चिन्ह रुपया कोणी डिझाईन केले आहे? तुमचे पर्याय आहेत A R K Laxman, B Udaykumar Dharmalingam, C Raghunath Rajan, D Eknath Raje. तुमचं उत्तर आहे उदयकुमार धर्मलिंगम. माहिती: I I टीमधील प्राध्यापक उदयकुमार यांनी डिझाईन केलेले हे चिन्ह दोन हजार दहामध्ये भारत सरकारने स्वीकारले. प्रश्न आठवा, ए टी एम मशीनचे पूर्ण रूप काय आहे? तुमचे पर्याय आहेत A any time money, B automatic transfer machine, C automated teller machine, D all time money. तुमचं उत्तर आहे ऑटोमॅटेड टेलर मशीन. माहिती: हे एक इलेक्ट्रॉनिक मशीन आहे जे ग्राहकांना बँकेत न जाता पैसे काढणे किंवा इतर बँकिंग व्यवहार करण्यासाठी परवानगी देते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये काही बदल करायचा असेल तर तुम्ही नक्की सांगा आणि हो, चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.